सांगली येथील नवीन वसाहत राजर्षी शाहू कॉलनी री स नंबर तेवीस जुना सी सी नंबर दोनशे एकोणसत्तर दोन मधील या मिळकतीची हद्द मोजणी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पूर्ण झालेली आहे. यासाठी महानगरपालिकेने भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडे रुपये दोन लाख पंच्याऐंशी हजार मोजणी फी भरलेली होती. त्यानुसार मोजणी नकाशा नगर रचनाकार विभाग महापालिका यांच्याकडे जमा केलेला असून मिळकतीचे सामलीकरण व आंतरविभाजन करून रेखांकन मंजूर करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून यासाठीचा तयार नकाशावर माननीय आयुक्त यांच्या स्वाक्षरीने माननीय आयुक्त यांच्या स्वाक्षरीने आवश्यक कागदपत्रासह अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांनी मनपास दिलेल्या पत्रात दिलेल्या आहेत. त्यानुसार आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव सादर करून दोनशे दहा अधिक छत्तीस एकूण दोनशे शेहेचाळीस घरांची नोंद सिटी सर्व्हरला होत असून यासाठी तत्कालीन नगरपालिका तसेच विद्यमान महानगरपालिकेच्या महासभेत ठराव मंजूर करण्यात आलेले आहे. तत्कालीन आयुक्त रवींद्र खेबुडकर, सुनील पवार यांनी अनेक बैठका घेऊन सहकार्य केलेले आहे. पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या कामी सहकार्याची भूमिका पार पाडली. आर्किटेक्ट श्री अंकल खोपे यांनी नकाशे तयार करण्याकामी सहकार्य केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी या बाबतीत पुढाकार घेऊन हा जटिल प्रश्न सोडविण्यासाठी गेली पंधरा वर्षांपासून प्रयत्न केले. त्यांना याकामी मनोज उर्फ आशिष गाडे, सुशांत कांबळे, शिवाजी वाघमारे, किशोर होवाळ, कालखती सुभाष होवाळ, मिलिंद गाडे, आप्पासाहेब साबळे, शहाजी मोरे, शंकर कांबळे यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले. सिटी सर्व नोंद झाल्यानंतर येथील सर्व रहिवाशांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यास सोयीस्कर होणार असून यापूर्वी रमाई आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला उपलब्ध होणार असून उर्वरित अनुदान उपलब्ध होणार आहे. याविषयी आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांनी मोजणीसाठी भरलेली रक्कम रुपये दोन पूर्णांक पंच्याऐंशी व सामलीकरण व आंतरविभाजनाची रक्कम यासाठी आवश्यक शासकीय फी येथील रहिवाशांकडून भरून घेण्यात यावी अशा लेखी सूचना प्रशासनास दिलेल्या आहेत. यामुळे गोरगरीब जनतेवर अन्याय होणार असून सदरची रक्कम महानगरपालिकेने भरावी अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केली आहे. हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.